मालेगावचे माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावर अज्ञात व्यक्तींचा गोळीबार. मालेगावमधील आग्रा रोड येथील सुप्रीम बिल्डिंग मटेरियल दुकानाजवळ माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावरती गोळ्या झाडून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न दोन अज्ञातांनी केला आहे. या घटनेने शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनास्थळी समर्थक आणि स्थानिक नागरिक यांची गर्दी झाली होती. अब्दुल मलिक हे एमआयएमचे मालेगाव महानगर अध्यक्ष आहेत. अब्दुल मलिक हे आग्रा रोड येथील सुप्रीम बिल्डिंग मटेरियलच्या दुकानाजवळ बसलेले असताना अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावरती तीन गोळ्या फायर केल्याने मलिक हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना त्वरित उपचारासाठी नाशिक येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या घटनेची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी आमदार मुफ्ती यांनी केली आहे. या गोळीबार प्रकरणी पोलिसांनी दोन संशयितांना अटक केली असून त्यांची कसून चौकशी पोलीस करीत आहेत. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना मिळाले असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. सदर घटना जमिनीच्या वादातून झाल्याचे पोलीस चौकशीमध्ये समोर आले आहे. मालेगाव प्रतिनिधी, नाशिक समाचार. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.